India twenty four News Express Marathi आयोजित करीत आहे ऑनलाईन शिवजन्मोत्सव स्पर्धा दोन हजार पंचवीस. या स्पर्धेचे प्रायोजक आहेत रांजाई गार्डन फॅमिली रेस्टॉरंट, अस्सल चवीचं ठिकाण. आमचा पत्ता: सर्व्हिस रोड, भुजबळ वस्ती, वाकड, पिंपरी चिंचवड.
गर्जना आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. वज्रतुडा अलंकृत पुण्यश्लोक राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ साहेबांचा विजय असो. मासाहेब जिजाऊ साहेबांचा विजय असो. मासाहेब जिजाऊ साहेबांचा विजय असो. महाराज गडपती गजाश्वापती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृतम अष्टप्रधान वेष्टितम नायलंकाल मंडितम सशास्त्र शास्त्र पारंगतम राजनीती धुरंधरम प्रौर प्रपा प्रताप पुरंदरम क्षत्रिय कुलावतम सिंहासनाधीश्वरम महाराजाधिराज योगीराज हिंदवी स्वराज्य संस्थापक श्रीमंत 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 राजा शिवछत्रपती महाराजांचा विजय असो. मा राजा शिवछत्रपती महाराजांचा विजय व- विजय असो. नम पार्वतीपते. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. धन्यवाद.